राज्यातील बहुतांश भागात थंडी पुन्हा वाढली आहे. विदर्भातील काही भागात थंडीची लाट होती. राज्यातील थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात कमी झालेली थंडी मागील 2 दिवसांमध्ये पुन्हा वाढली आहे. उत्तर भारतातून थंड वाऱ्यांचे प्रवाह वाढल्याने राज्यात थंडीही वाढली आहे. आज विदर्भातील अमरावती, यवतमाळ आणि गोंदिया जिल्ह्यात थंडीची लाट होती. आज राज्यातील सर्वात कमी 5.4 अंश सेल्सिअस तापमान धुळे येथे नोंदवले गेले. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 6.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भातील यवतमाळ, गोंदिया आणि अमरावती जिल्ह्यात 10 अंशापेक्षा कमी तापमान होतं. राज्यात थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता आहे. उद्या विदर्भातील वर्धा, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. तर बुधवारी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट राहील. पुणे, अहिल्यानगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. गुरुवारीही मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट राहणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात थंडीच्या लाटेचा अंदाज देण्यात आलाय. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी थंडीची लाट राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.